बघा, इथं झालेल्या आहे सुनबाईच्या पोळ्या. इथं बघा, थोडं पीठ सांडलेलं आहे, तर तिच्या पोळ्या झालेल्या आहे. इथं चालू आहे छान रेसिपीची तयारी. तर आता या साहित्यावरून तुम्हाला समजलं असेल काय रेसिपी आहे. तर आज बनवायची Pav bhaji. म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावा रेसिपी. तर इथं आहे ना, तर बीट नाही मिळालं बरं का, बीट नाही घेतलं, मिस्टरांना भेटलं पण नाही. तर इथं पावभाजीसाठी घेतले दोन शिमला मिरची, तीन टमाटे, चार छोटे छोटे बटाटे आणि वाटाणा. तर वाटाणा उसळवाल्यांकडून घेतलेला आहे. आता सध्या मार्केटला शेंगा वगैरे येत नाही आहे वाटाण्याच्या, त्यामुळं. आणि इथं एक अख्खा गड्डा जो असतो फ्लावरचा तो घेतला आहे, छान निवडून घेतला, फ्रेश फ्रेश आहे. चला आता कुकर आहे इथं, तर आपल्याला याच्या तीन शिट्ट्या करायच्या आहे. मीठ टाकून थोडं मीठ टाकायचं आणि दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. इथं घेतला मी फ्लावर टाकून, तर इथं टमाटर टाकून घ्यायचं आहे. सगळ्या भाज्या एकत्र टाकल्या तरी चालतील. तर इथं सर्व भाज्या आता मी टाकून घेते आहे. यात आपल्याला अर्धा तांब्या पाणी आणि थोडंसं मीठ. तर इथं अर्धा तांब्या पाणी टाकून घेतलं मी आणि आपल्याला भा मीठ टाकायचं आहे, नंतर आपण टाकणार आहे, पण भाज्यांसाठी छान छान हलवून घ्यायचं. कुकर लावून मी तीन शिट्ट्या करणार आहे आता. बघा इथं इथं कुकर मी ठेवून घेतला आहे. आता आपल्याला दोन शिट्ट्या करायच्या आहे, दोन किंवा तीन. बाजूला तुम्हाला बाटली दिसत असेल तर मधाची ती मध आहे तिच्यात. चला इथं आलं आणि लसूण त्याची आपल्याला पेस्ट करायची आहे. तर चला इथं छान भाज्या शिजल्या आहे बघा. आता ह्या पावभाजीच्या याने मी छान मॅश करून घेते. तर इथं घेतलं आहे मी एक ट्यू एक क्यूब बटरची. यात तेल पण घ्यायचं आहे आपल्याला थोडं. चला इथं तेल घेतलं आहे थोडं, थोडं तेल थोडं बटर. चला इथं थोडी जिरे मोहरी, इथं एक चमचा आलं लसणाची पेस्ट घेतलेली मी. तर इथं इथं पोहे खायचे दोन चमचे बेसन घेतलं आहे मी. हे छान परतून घ्यायचं, म्हणजे आपली जी पावभाजी आहे ना सेपरेट दिसत नाही, मिळून येते पावभाजी. चला छान बेसन आलं लसूण पेस्ट जिरे मोहरी छान परतून झाले. आता आपल्याला यात कांदा टाकायचा आहे. कांदा घ्यायचा आहे, आधी परतून घ्यायचा थोडा मीठ टाकून. आताच घ्या आता झा इथं थोडं मीठ घेऊन मीठ घेऊन छान परतून घ्यायचा, म्हणजे कांदा लवकर फ्राय होतो.
चला इथं मी एक टमाटा घेतलेला आहे. तर आपण आधी शिजवण्यासाठी घेतले होते मी दोन, पण परत एक घेतला आहे. छान शिजवून घेऊ एक दोन तीन मिनटं. इथं काश्मीरी लाल मिरची आहे एक चमचा, पावभाजी मसाला दोन चमचे, एक चमचा हळद आहे इथं अर्धा चमचा, मिरची माझी थोडी. तर इथं मीठ घ्यायचं आहे, थोडं घेणार आहे. आधी आपण भाज्या शिजवायला घेतलेल्या आहे त्यामुळं मग थोडंच घेतलं आहे. चला छान मिक्स करून घ्यायचं. चला इथं मिक्स करून घ्यायचं. आणि माझी पावभाजी आपण पा भाज्या मिक्स केलेल्या आहे पावभाजीच्या मॅशर आणि त्या टाकून घ्यायच्या आहे. कलर छान आला बघा. चला इथं छान आला कलर. आता भाज्या टाकायच्या यात सगळ्या मॅश केलेल्या. आपल्याला जेवढं पाणी ग्रेव्ही ठेवायची पावभाजीला तेवढं मी पाणी घेतलं अर्धा ग्लास. छान मिक्स करून घ्यायची. आता यात फक्त आपली कोथिंबीर राहिलेली आहे. भाजी झालेली आहे, कलर पण छान आला, भरपूर कोथिंबीर. आता आपण पाव गरम करतोय. बटर घेतलंय मी, इथं थोडी मिरची घेतली मी, थोडं मीठ घेणार आहे. छान पाव इथं मी करून घेतले. चला इथं बटर छान. आता पावभाजी रेडी आहे. आवडली असेल तर लाईक करा. थोडं लिंबू पिळती आहे. चला इथं पावभाजी रेडी झालेली आहे. तर चला तर चला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कशी झाली पावभाजी, आणि खरंच खूप छान झाली. तर बघा, आणि सगळ्या भाज्या छान शिजलेल्या आहे. तर नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा.